AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
पारनेरच्या दुष्काळी भागाला पाणी, पारनेरच्या दुष्काळी भागाला पाणी, पाणी आमच्या हक्काचं.
भूमिपुत्रांच्या आमरण उपोषणाकडे राजकीय पुढाऱ्यांची पाठ, प्रशासकीय अधिकारी सुद्धा फिरकलेच नाहीत. पारनेर तालुक्याच्या पठार भागाला एक टी एम सी पाणी मिळावे या प्रमुख मागण्यांसंदर्भात भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते तहसील कार्यालय पारनेर येथे उपोषणाला मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजीपासून बसले आहेत. परंतु गेल्या तीन दिवसांपासून त्यांच्या उपोषणाकडे तालुक्यातील राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्यामुळे तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, पारनेर, अहमदनगर.
पारनेरच्या दुष्काळी भागाला पाणी, पारनेरच्या दुष्काळी भागाला पाणी, पाणी आमच्या हक्काचं, पाणी.
गेली तीन दिवसापासनं कान्हूरपठार उपसा सिंचन योजना असेल, जातेगाव असेल, राळे राळेगण सिद्धी असेल, या योजनेंना मान्यता देऊन कार्यान्वित कराव्यात, तसेच सरसकट कर्जमुक्त करण्यात यावे, अशा दोन तीन मागण्या घेऊन आज गेले तीन दिवसापासनं साखळी उपोषण या ठिकाणी सुरू आहे. पण अद्याप ना प्रशासनाने आणि ना राजकीय पुढाऱ्यांनी कोणीही या उपोषणाची अद्याप दखल घेतलेली नाही आहे. हे आंदोलन आम्ही अजून तीव्र करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल किंवा सरकारची असेल. कारण आपण पाहतोय पारनेर तालुक्यात एवढे दुष्काळी गाव आहेत, जवळपास एकशे चौदा दुष्काळी गाव आहेत. त्यांच्यासाठी ज्या काही योजना आहेत त्या योजनांना मान्यता मिळाली पाहिजे. सरळ आणि साधी गोष्ट आहे. गेली चाळीस वर्षापासून या याची मागणी सुरू आहे. पण आपण पाहतोय की चाळीस वर्षामध्ये ना कोणत्या राज्यकर्त्यांनी ना कोणत्या पुढाऱ्यांनी याच्यावर काहीही काम केलं नाही. म्हणून यांच्यावरचा विश्वास उडाल्यामुळं आज जवळपास पंचवीस गावांमधले प्रतिनिधी म्हणजे शेतकरी या ठिकाणी बसले आहेत. तर यांचा सगळ्यांचा या ठिकाणी आज निर्णय झाला आहे की आपल्या या आंदोलनाची कोणी दखल न घेतल्यामुळं उद्यापासून आपण आमरण उपोषण सुरू कर करत आहोत. आपण पाहतोय की पारनेर पारनेरमध्ये किंवा नगर असेल तर प्राधान्यानं निवडणुकीमध्ये फक्त हा पाण्याचाच मुद्दा घेतला जातो. त्या पाण्याच्याच मुद्द्यावर आजपर्यंत खासदार झाले, कोणी आमदार झाले, पण पारनेर तालुक्याला एक टिपकाही मिळालेला नाही. आज निवडणुकांचं वारं सुरू आहे, पण अद्यापर्यंत पारनेर तालुक्यातील सुद्धा हे पुढारी कोणतेच कोणताच राजकीय पुढारी साधं या आंदोलनाकडं फिर फिरकला सुद्धा नाही. पण त्यांनी लक्षात ठेवावं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेतकरी तुम्हाला नक्कीच धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही यात सहभागी झालं पाहिजे आणि या मागण्या कशा मान्य होतील याच्यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. पण तुम्ही जर कोणी याच्यात इन्व्हॉल्व झाले नाही तर तुम्हाला शेतकरी नक्कीच धडा शिकवतील.